आणि यानंतर एक मोठी बातमी, लवकरच राज्यातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुतीतल्या मंत्र्यांकडे असलेले अतिरिक्त मंत्रिपद ही वाटून घेतली जाणार आहेत असंही कळतंय. सत्तावीस जूनच्या अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता जरा जास्त आहे. जवळपास दहा नवे मंत्री हे शपथ घेतील अशी ही माहिती आता समोर येते. धनंजय दळवी आपल्याला अपडेट देत आहे. धनंजय, काय तपशील या संदर्भात?
नम्रताजी, आपण जर पाहिलं तर अजित पवार हे ज्यावेळेस महायुतीमध्ये आले त्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार हा झाला होता दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी आणि त्यानंतर छोटेखानी मंत्रिमंडळ विस्तार होणार अशा बऱ्याच चर्चा रंगल्या.
हम्म
मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार गेल्या एक वर्ष उलटून देखील अजून झालेला नाहीये. मात्र आता पावसाळी अधिवेशन आहे विधिमंडळाचं आणि त्याआधी हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. सूत्रांची माहिती आहे की दहा मंत्रिपदं जी आहेत ती मिळणार आहेत. काही मंत्रिपदं जी आहेत त्यांची खांदेपालट देखील होणार आहे. त्यामुळे आता नवीन मंत्रिपद आणि खांदेपालट झालेले मंत्रिपद ही कोणाकोणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण की जर आपण मागच्या वेळेस पाहिलं तर अजित पवार यांच्या पक्षाच्या बरेच आमदारांना किंवा पक्षातील यांना ते मंत्रिपद मिळाली, मात्र शिंदेंच्या काही आमदार जे आहेत ते नाराज पाहायला मिळाले. त्यांची अशी इच्छा होती की त्यांना ते मंत्रिपद मिळेल, मात्र ते मंत्रिपद मिळालं नाही. आणि आता जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा ती एक मंत्रिपद मिळेल अशी आशा जी आहे ती त्यांची पल्लवित झालेली पाहायला मिळते. त्यामुळे आता यावेळेस जो अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे त्यामध्ये कोणाची वर्णी लागणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आणि हे कोणती दहा खाती जी आहेत ती वाटली जातील, यामध्ये कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपद हे दोन्ही आहेत.
हम्म हो हो
त्यामुळे आता कोणत्या खात्यावर कोणत्या नाव आमदाराचं लागतंय आणि कोण मंत्री पद भूषवते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो अगदी अगदी कुठल्या महायुतीमध्ये सध्या तीन भाग भागीदार आहेत सत्तेमधले, यातल्या कुठल्या पक्षाच्या वाट्याला कुठली मंत्रिपदं जात आहेत, कोण चेहरे समोर दिसतात ते बघायला लागेल.
मात्र याआधी जर पाहिलं तर लोक
धनंजय, धन्यवाद या माहितीबद्दल.